आणि इथं जवळजवळ पाच सहा पानाडी नारळावाली ह्याच्यावाली येऊन गेली, अजिबात म्हणली पाणी नाही. मग मी त्यांना इथं म्हणलं बसून राहतो मी, मी बोर लावतो, माझं फेल जाऊ द्या. आणि मग ह्या मशीनची करामत ही झाली बघा. पाणी तीन दिवस झालं चालू आहे डायरेक्ट कंटिन्यू चालू, म्हणजे खोक्यासहित दाखवा तुम्ही त्याला, डायरनचा आटो आहे त्या माझा मीटर आहे ना, बटन चालू करायचं ते डायरन आटो आहे.
कंटिन्यू इतकं चालू आहे. हम्म. बरं, आतापर्यंत पाणी कधी उपसलं नाहीच आहे,
पाणी बंद असं नाहीच, कंटिन्यू चालू आहे.
कंटिन्यू चालू आहे. बरं, दोन ठिकाणी चालू आहे का आता हे?
दोन ठिकाणी पाणी, एक विहिरीत चालू आहे, इथं कॉक नसल्यामुळे इथं प्रेशर द्यायना पाणी, नाही दोन्ही का पाणी चालू आहे.
हम्म. हम्म. हा
की मशीनवर विश्वास नाही ना लोकांचा बसत की बाबा ते कुठंतरी फिरतंय आणि काहीतरी करतंय, ते चार्जिंग वरच आले, कशावर लाईटीवरच आले, कुठंतरी त्यांच्या हातात बटनच असेल, कुठं काहीच असेल, त्याच्यामुळे ते फिरवीत असतील.
हा हम्म.
भूगर्भामध्ये चुंबकीय शक्ती असते की हे तंत्रज्ञान त्या लो फ्रिक्वेन्सीला कॅच करतं आणि तिच्या दिशा घेऊन आपल्याला झऱ्या वाहत्या झऱ्यांची दिशा भेटते व जिथं अनेक झरे एकत्र झालेले आहेत अशा ठिकाणी मशीन आपल्याला ऑटोमॅटिक घेऊन जाते.
नमस्कार प्रेक्षकांनो, उद्योग भरारी परिवारामध्ये आपलं खूप खूप स्वागत आहे. सबंध महाराष्ट्रभरामध्ये व्यवसायाच्या आणि उद्योगाच्या शोधामध्ये फिरत असताना आज आपण बारामतीजवळील सुपे या गावी आलेलो आहोत. आता तुम्ही जर पाहिलं तर बरेचसे नागरिक असतील, बरेच शेतकरी भीषण दुष्काळाला सामोरे जात आहेत किंवा पाण्याला सामोरे जात आहेत. बरेचसे शेतकरी आतापर्यंत पारंपरिक पद्धतीने पाणी चेक करत आले, त्याच्यामध्ये नारळ असेल, रेल रोड असेल किंवा अनेक अशा पद्धती आहेत, परंतु त्याच्यामध्ये तितकी विश्वासार्हता नाही किंवा आतापर्यंत अचूक असं पाण्याचा शोध आपल्याला घेण्यात आपण असमर्थ ठरलो आहे. त्या दृष्टिकोनातून गेल्या चार ते पाच वर्षापासून कांबळे सरांनी मिझू डिटेक्टरद्वारा, जी की जापान तंत्रज्ञानाने विकसित केलेली आहे, अचूक पाण्याचा शोध घेते जमिनीमध्ये कमीत कमी हजार फुटापर्यंत. आणि आता मी ज्या ठिकाणी उभा आहे हा तुम्ही पाहू शकतात माझ्या पाठीमागे पूर्णपणे ड्राय झोन आहे. या ठिकाणी आपण डेमो स्वरूपात या ठिकाणी व्हिडिओ घेतलेला आहे आणि पाहणार आहोत की प्रत्यक्षात किती पाणी मिळतंय आणि आता शेतकऱ्यासोबत सरांसोबत आपण चर्चा करणार आहोत. तर चला मग चर्चेला सुरुवात करूया. सर, मला एक सांगा की आतापर्यंत आपण बऱ्याचशा पद्धतीने पाणी चेक करत आलो, परंतु या मशीनच्या माध्यमातून दावा केला जातो की अचूक पद्धतीने पाणी शोधता येतं, त्याच्या पाठीमागचं कारण काय आहे?
हम्म. हम्म. पहा सर, हे म्हणजे मशीन आहे, इथून मागे ज्या मार्केटमध्ये मशीन होत्या त्या सिंगल सेन्सर टेक्नॉलॉजीच्या होत्या.
हम्म, हम्म,
आता ही जी मशीन आहे ही डबल सेन्सर टेक्नॉलॉजी आहे. तुम्ही पाहू शकता इथे सहा अँटीने आहेत.
हम्म,
प्रत्येक टेक्नॉलॉजीचे तीन अँटीने सेपरेट, हे तीन अँटीने सेपरेट, असे डबल सेन्सर टेक्नॉलॉजी याच्यामध्ये असल्यामुळे व्ही एल एफ आणि जी पी आर टेक्नॉलॉजी, तर त्याच्यामुळे काय होतं की जमिनीतील झऱ्यांचा, मोठ्या झऱ्यांचा अचूक शोध मशीनच्या माध्यमातून लागतो, बरोबर लागतो.
हम्म. बरोबर लागतो, हम्म.
आणि अनेक झरे एकत्र असलेल्या ठिकाणी मशीन ऑटोमॅटिक घेऊन जाते. शंभरापैकी आरामशीर चौऱ्याण्णव पंच्याण्णव पॉईंट आपले सक्सेस होतात.
बरोबर आहे. म्हणजे आतापर्यंत आपण कुठेतरी अंदाजपणे बोर घेण्यापेक्षा कुठेतरी विज्ञानावर, तंत्रज्ञानावर विश्वास ठेवला पाहिजे.
अगदी बरोबर.
मला एक सांगा सर की अगदी तुम्ही जसं सांगितलं की पाणी डिटेक्ट करते, कारणही सांगितलं, पण नेमकं काय आहे त्याच्यामध्ये असं की?
हम्म. बघा कसं आहे, भूगर्भामध्ये चुंबकीय शक्ती असते, त्याला जिओ मॅग्नेटिक एनर्जी म्हणतात.
हम्म. हम्म.
म्हणजे प्रत्येक झऱ्यामध्ये ती चुंबकीय शक्ती जनरेट होते आणि ती चुंबकीय शक्ती जी असते ती एकदम तिची म्हणजे लो फ्रिक्वेन्सी असते, तिची फार मोठी हाय फ्रिक्वेन्सी नसते.
हम्म, हम्म. हम्म, हम्म, हम्म. हम्म.
ती लो फ्रिक्वेन्सीला कॅच करण्यासाठी याच्यामध्ये व्ही एल एफ नावाचं तंत्रज्ञान वापरलेलं आहे, व्हेरी लो फ्रिक्वेन्सी, की हे तंत्रज्ञान त्या लो फ्रिक्वेन्सीला कॅच करतं आणि तिच्या दिशा घेऊन आपल्याला झऱ्या वाहत्या झऱ्यांची दिशा भेटते व जिथं अनेक झरे एकत्र झालेले आहेत अशा ठिकाणी मशीन आपल्याला ऑटोमॅटिक घेऊन जाते.
अच्छा. हम्म, हम्म. हम्म.
त्या ठिकाणी मशीनने आपल्याला थ्री सिक्स्टी डिग्री रोटेशन दिलेलं आहे. त्याचा अर्थ इथे अनेक झरे एकत्र झालेले आहेत. आता हा फ्रॅक्चर झोन आपल्याला भेटलेला आहे. हा फ्रॅक्चर झोन आपण जवळजवळ दीड दोन एकर पूर्ण क्षेत्र तपासल्यानंतर हा फ्रॅक्चर झोन भेटलेला आहे. ह्याला आपण क्रॉस चेक करणार आहोत. क्रॉस चेकसाठी याला किती झरे एकत्र आलेले आहेत हे चारही बाजूने आपण फिरणार आहोत. जर जास्तीत जास्त झरे एकत्र आले असेल तर आपण ह्याला फायनल करू, अन्यथा हा पॉईंट सुद्धा आपण टाळू. तर साधारणतः पाच मीटर लांबीवरून आणि दहा मीटर रुंदीवरून आपण पाहणार आहोत की ह्या बाजूने किती झरे त्या फ्रॅक्चरकडे येत आहेत. हा एक झरा आहे, हा एक झरा आहे, हा एक झरा आहे. तीन झरे झालेत, म्हणून एक चार, म्हणजे चार झरे ह्या बाजूने ह्या दिशेने पूर्व पश्चिम ह्या पॉइंटला चाललेले आहेत. आता उत्तर दक्षिण या दिशेकडून किती पॉइंटला झरे चाललेत ते मोजूयात. हा एक आहे, दुसरा, तिसरा आणि चौथा. साधारणतः पश्चिम उत्तर दक्षिण ह्या दिशेकडून थोडेसे हलके टाईपचे झरे आहेत, परंतु ते बोर घेण्यास योग्य आहेत. आणि पूर्व पश्चिम हे चांगले झरे आहेत, ते बी बोर घेण्यास योग्य आहेत. तर अशा पद्धतीने आपण हा पॉईंट फायनल करणार आहोत. आता आपण दहा मीटर बाय दहा मीटर म्हणजे लांबून ह्या बोरचा सर्वे केला, आता जवळून करणार आहोत सूक्ष्म लेवलनी अँटेना लहान करून. त्या झऱ्यांचा संगम तिथं होतो का, तर मशीननी एकशे ऐंशी डिग्रीचं डायरेक्शन दिलंय. बोर पॉईंट फायनल करत आहोत. जिथे मशीन थ्री सिक्स्टी डिग्रीमध्ये वळेल तिथे आपण एक खडा सोडत आहोत. तर साधारणतः इथे हा खडा पडलेला आहे. ड्रिल बीट आपल्याला इथे लावायचा आहे. इथेच एक्झॅक्ट बोर घेतल्यानंतर आपल्याला इथे साधारणतः पाच ते सहा झरे, ह्या बाजून चार आणि ह्या बाजून चार होते, आठ होते. पण आपण इतका खोलीवर पॉईंट घेत नाही. साधारणतः पाच झऱ्यापर्यंत आपण इथे खोलीचा बोर घेणार आहोत. तर आपण खोली काढणार आहोत. जाऊ द्या एक साधारणतः जितकं जाता येईल तेवढं जावा. शंभर फुटाचा आहे पण इतक्या लांब नाही जायचं, एक चाळीस पन्नास फुटापर्यंत जाऊ द्या. आता आपण खोली काढणार आहोत पश्चिम पूर्व. साधारणतः पहिला झरा भेटलेला आहे. इथे दुसऱ्या झऱ्याचे आपल्याला सिग्नल मिळालेले आहेत.
तिसरा झरा आपल्याला भेटलेला आहे. हा चौथा झरा इथं भेटलेला आहे. घ्या आणखी पुढे. आणि हा पाचवा झरा भेटलेला आहे. अशा पद्धतीने आपण इथे पाच झऱ्यांचे खोली मोजमाप घेतलेले आहे. आता जे शेतकरी आहेत त्यांना आपण ह्याचं सगळं गणित देणार आहोत. तर किती फुटापर्यंत त्यांना बोर घ्यायचा आहे, पहिला झरा दुसरा झरा किती किती फुटावं लागेल, असे पाचही झऱ्यांचं त्यांना गणित आपण सांगणार आहोत.
आता जर पाहिलं सर की तुम्ही संबंध महाराष्ट्रभरामध्ये अनेक मशीन घेऊन लोक फिरतायत आणि त्यांना बऱ्यापैकी तुम्ही मशीनचा पुरवठा केलेला आहे, बऱ्यापैकी तुमच्यापासून ह्या सगळ्या गोष्टीची सुरुवात झालेली आहे.
हम्म. हो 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 हम्म.
आता मागच्या वर्षी आपण एक व्हिडिओ बनवला, त्याच्यामध्ये एक हिरव्या कलरची छोटी मशीन होती आणि त्याच्यानंतर आता ही मशीन आणली, दोन्हीमध्ये काय फरक आहे सर?
हम्म. हो. तर आधी जी होती आपली ती सिंगल सेन्सर होती, मिझू डिटेक्टर ब्ल्यू कलरची, आणि आता त्याच कंपनीने तिला डेव्हलप करून डबल सेन्सरची, ड्युअल सेन्सिंग टेक्नॉलॉजीची ही मिझू मॅक्स प्रो ही मशीन डेव्हलप केलेली आहे.
हम्म, हम्म, हम्म,
आता साहजिकच कोणतंही तंत्रज्ञान हे फार काळ चालत नाही, त्याला आपल्याला डेव्हलप करावं लागतं आणि कंपन्याही डेव्हलपमेंटच्या बाबतीत आजच्या तारखेला अग्रेसर असतात, त्याच्यामुळे ते जमान्यानुसार डेव्हलपमेंट होत जाणार आहे आणि ते सुधारित आवृत्ती ते प्रत्येक ह्याच्या दोन चार दोन चार वर्षात आपल्याला इंट्रोड्यूस करणार आहे.
हम्म, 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 हम्म. बरोबर आहे. तर प्रेक्षकांनो, या ठिकाणी तुम्हाला एक दुसरा मुद्दा मला मांडायचा आहे की तुम्ही आता महाराष्ट्रभरामध्ये बऱ्याच ठिकाणी तुम्ही पाहत असाल की अशा मशीनच्या माध्यमातून पाणी चेक केलं जातो, परंतु याची सुरुवात खऱ्या अर्थाने यांच्यापासून झालेली. बऱ्यापैकी जे आता लोक फिरतायत ते मशीन यांच्याकडूनच घेतलेली, म्हणजे ट्रेनिंग पण यांच्याकडून घेतलेत. तर सर मला एक तुम्ही सांगा की आता तुम्ही बऱ्यापैकी लोकांना ट्रेनिंग देतात, आता तुम्ही फक्त मशीन विक्री करतात की पाणी पण चेक करतात?
हम्म. तर आमचा प्रमुख व्यवसाय आहे मशीन विक्री करण्याचा आणि त्याचसोबत आम्ही पाणीही तपासणीसाठी महाराष्ट्रभर फिरत असतो.
हम्म. हम्म.
जितकं जमेल तेवढे कॉल आम्ही करत असतो.
बरोबर आहे.
हो.
बरं, आता तुम्ही आपण पाणी चेक केलं सर की तुम्ही पहिलं क्रॉस चेक केलं, त्याच्यामध्ये किती झरे लागतात हे सांगितलं, की या साधारणपणे किती फुटापर्यंतचा वेध घेऊ शकते मशीन?
हम्म. हम्म, हम्म. मशीनची क्षमता आहे पाचशे मीटर खोली, म्हणजे सोळाशे फुटापर्यंत मशीन वेध घेऊ शकते.
हम्म, हम्म. सोळाशे फुटापर्यंत घेऊ शकते.
हो हो.
बरोबर आहे. म्हणजे असं कधी होतं का सर बोरला की तुम्ही चेक केलं भरपूर पण तिथं पाणीच भेटलं नाही, असं कधी होतं?
असं शंभरात पाच सहा ठिकाणी सात आठ ठिकाणी होऊ शकतं आणि होतं.
हम्म. नाही म्हणजे मला विचारायचं असं की तुमची मशीन पूर्णपणे डायरेक्शन देते, तिथं पाणी आहे तुम्हाला असं वाटतंय पण तिथं पाणी भेटत नाही.
म्हणजे हम्म. बरोबर, अशा ठिकाणी पा शंभरापैकी पाच सहा ठिकाणी असं होतं, ड्राय जाण्याचे चान्सेस असतात.
हम्म, हम्म. बर.
कारण कुठली मिनरलची प्रॉपर्टी एखादी तिथं जास्त प्रमाणात जर असेल जमिनीमध्ये तर तिथंही चुकीचे सिग्नल मशीनला मिळू शकतात.
हम्म, हम्म. हम्म. देऊ शकते.
तर त्याच्यामुळे बोर फेल होण्याचे जे प्रमाण आहे आपलं शंभरापैकी पाच सहा ठिकाणी, म्हणजे अतिशय नगण्य प्रमाण आहे, इतरांसारखं नाही आहे.
हम्म, हम्म. बरं, म्हणजे नाही, म्हणजे याचं खरं म्हणजे मशीन त्याच्या पद्धतीने ते काम करते पण त्याचं ट्रेनिंग अत्यावश्यक आहे.
हो. ट्रेनिंग फार महत्त्वाचं आहे, ट्रेनिंगच्या सोबत सराव प्रॅक्टिस फार महत्त्वाची आहे.
हम्म. बरोबर आहे. बरं, आता महाराष्ट्रात साधारणपणे अशा किती मशीन विकल्यात तुम्ही आतापर्यंत सर?
आता ही जी ॲडव्हान्स मशीन आहे ह्या वीस एक मशीन विकलेल्या आहेत संपूर्ण भारतामध्ये, त्यातल्यात महाराष्ट्रात जास्त सेल झालेला आहे.
हम्म, हम्म.
आणि साऊथ आफ्रिकेला आता लवकरच पुढच्या आठवड्यात आपण दोन मशीन पाठवत आहोत.
मग ते साऊथ आफ्रिकेला दिल्या म्हणजे पूर्ण देशात गेल्या दादा.
आपले हो, आपल्या देशाच्या बाहेरही क्लायंट आहेत जे मागील चार पाच वर्षापासून आपल्यासोबत कनेक्टेड आहेत.
हम्म.
आणि ज्या रेग्युलर मशीन आहेत त्या साधारणतः आपण पाच एकशे मशीन आतापर्यंत विक्री केलेल्या आहेत.
हम्म. तर प्रेक्षकांनो, दुसरा मुद्दा असा आहे की आतापर्यंत पाणी तर तुम्हाला चेक करायचंच आहे, पाणी तर तुम्हाला भेटणारच आहे, पण ज्या युवकांना स्वतःचा काहीतरी व्यवसाय सुरू करायचा आहे आणि आता सीझन आहे, भरपूर प्रमाणात शेतकरी पाण्याच्या शोधात आहेत, सरांकडून मशीन खरेदी करून तुम्ही स्वतःचा एक चांगला व्यवसाय सुरू करू शकता. सर, साधारणपणे या मशीनची आता किंमत किती?
ह्या मशीनची किंमत आहे दीड लाख रुपये.
हम्म.
आणि आपल्याकडे आणखीन एक छोटं व्हर्जन आहे, तिची किंमत मिजू म्हणून आहे, तिची किंमत आहे पंच्याऐंशी हजार रुपये.
हम्म. अच्छा.
या दोन्हीपैकी ज्याचं बजेट चांगलं असेल त्यांनी दीड लाखाची मशीन घेऊन व्यवसाय सुरू करू शकतात. ज्याचं बजेट कमी असेल ते पंच्याऐंशी हजाराचं मशीन विकत घेऊन व्यवसाय सुरू करू शकतात.
हम्म. सुरू करू शकतात,
व्यवसायात हा शंभर टक्के यशस्वी होतो, कारण गरजेची गोष्ट आहे, सीजनेबल आहे, पण एका सीझनमध्ये आरामशीर दहा ते पंधरा लाख रुपयाचा व्यवसाय होतो.
बरोबर आहे. बरं, आता तुम्ही जसं सांगितलं की या मशीनने पाणी लवकर डिटेक्ट होतं डिटेक्ट होतं, पण ट्रेनिंगचा जर विचार केला तर लवकर समजण्यासाठी कुठली मशीन चांगली राहील, म्हणजे नवीन ज्यांना सुरू करतात?
हो. जर बघा आता आपल्या ज्या दोन्ही मशीन आहेत ह्या दोन्ही मशीन ह्या फुल्ली ऑटोमॅटिक आहेत.
हम्म. हम्म.
फक्त वन टाइम ऑन करायचं आहे आणि नेक्स्ट टाइम फक्त रिस्टार्ट करायचं आहे, तर संपलं.
हम्म. संपला विषय.
ह्याच्यात काहीच सेटिंग करायची नाही आहे.
हम्म.
अगदी कमी शिक्षित असला किंवा उच्च शिक्षित जरी असला तरी तो मशीन ही सहज वापरू शकतो. मशीन ऑटोमॅटिक असल्या कारणाने त्यांना दुसरं काहीच करायची गरज नाही आहे. दोन्ही मशीन वापरायला सोपे आहेत, डिटेक्शन दोन्हीचे चांगले आहेत, रिझल्टही दोन्ही मशीनचे चांगले आहेत.
बरोबर आहे. हम्म. बरं, आता आपण बोरचा पॉईंट घेतला सर, आपण अशा किती प्रकारचे पॉईंट देऊ शकतो, म्हणजे जसं विहीर आहे, बोरवेल आहे, तसं?
जुने बोर असेल तर त्याला रिबोर करायचा की नाही करायचा, करायचा असेल तर किती फुटापर्यंत करायचा, किंवा नवीन बोरसाठी आपण पॉईंट देतो, विहीर आहे विहिरीसाठी पॉईंट देतो, आणि विहिरीला आडवे बोर जे असतात त्यासाठी आपण पॉईंट देतो.
हम्म. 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 बरोबर आहे. बरोबर.
म्हणजे चार पद्धतीने आपण मशीनचं काम करून सर्वे करू शकतो.
आडवे बोरचे पण सर्वेची पद्धत पूर्णपणे वेगळी आहे की नाही?
वेगवेगळे असतात, विहिरीची पद्धत वेगळी आहे, आडव्या बोरची पद्धत वेगळी आहे, जुन्या बोरची पद्धत वेगळी आहे, नवीन बोरची पद्धत वेगळी आहे.
हम्म.
हे सगळं ट्रेनिंगमध्ये शिकवलं जातं.
बरं, आता साधारणपणे जर बोरचा पॉईंट द्यायचा असेल तर त्याचे दर कसे आकारले जातात?
बोरच्या पॉईंटचे दर आमचे सहा हजार रुपये आहे महाराष्ट्रात, आणि प्रवास खर्च वेगळा असतो.
हम्म. हम्म. वेगळं म्हणजे
आणि त्याचसोबत विहिरीचा जे आहे तो साधारणतः आठ हजार आहे एका पॉईंटला, आणि त्याचा प्रवास खर्च वेगळा असतो.
हम्म. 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 तर प्रेक्षकांनो, आपण आता ज्या ठिकाणी लाईव्ह डेमो घेतलाय ते शेतकरी आपल्या सोबत आहोत, त्यांचा कशा प्रकारचा अनुभव आहे त्यांच्यासोबत आपण आता घेणार आहोत. तर मला एक सांगा एकंदरीत सर, आता हा कितवा बोर आहे तुमचा?
ह्यो माझा बोर अठ्ठावीसावा आहे.
अच्छा, बरं, काय अनुभव कसा आहे, म्हणजे पाणी लागतंय का मशीनच्या माध्यमातून?
पाणी म्हणजे मी असं केलं नियोजन की अनेक जण या सत्तावीस सव्वीस बोर मी अनेक प्रकारचे पानाडे आणले. कोण नारळावरचा आणला तर कोण ते आपल्या रोड सरळ्यावर सळ्यावरचा आणला.
हम्म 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 हम्म
त्यांनी सांगितले बाबा इथं पाणी लागल तिथं पाणी लागल, हमखास पाणी मी इथं काढून देतो.
हम्म
काही जणांनी बसून पाणी काढण्याची ही ताकद दिली, पण बोरला पाणी काय लागलं नाही. बोरला पाणी नाही लागल्यामुळे मी ह्यो बोर मार त्यो बोर मार त्यो बोर मार बोर मारतच गेलो, पाणी काय मिळालं नाही.
हम्म हम्म
मग आता मागल्या एक महिन्यापूर्वी एक बोर मारला, बोर मारला तर ह्या मशीनच्या मी साह्याने चेक केला बोर.
हम्म बर.
बोर चेक केल्याच्या नंतर मला अडीच तीन इंचाचं पाणी मिळालं.
म्हणजे मागच्या हप्त्यात घेतला का तुम्ही?
हा, मागच्या हप्त्यातच.
पाणी भेटलं त्याला?
पाणी फुल भेटलं.
हम्म. मला एक सांगा सर, आता तुम्ही जसं सांगितलं की तुम्ही मागच्या हप्त्यात पाणी घेतलाय, अडीच इंचाचं पाणी लागलं, तर यांची माहिती तुम्हाला कशी मिळाली?
हा हा ह्यांची माहिती म्हणजे हे आमच्या गावातलेच होते, माहिती बी होते सगळं, पण मशीनवर विश्वास नसल्यामुळं की पानाड्यावर विश्वास ठेवला, की मशीनवर विश्वास नाही ना लोकांचा बसत, की बाबा ते कुठंतरी फिरतंय आणि काहीतरी करतंय, ते चार्जिंग वरच आले, कशावर लाईटीवरच आले, कुठंतरी त्यांच्या हातात बटनच असेल, कुठं काहीच असेल, त्याच्यामुळे ते फिरवीत असतील आणि पॉईंट फेल जात असेल.
हम्म. हम्म. हा हा हा. हम्म. हम्म. बरोबर आहे.
तर ह्या विश्वासामुळे मी काय ह्या मशीनकडे डोकं लावलं नाही.
हम्म.
मग डोकं लावलं नाही तर मग ह्या आमच्याच गावातलं असल्यामुळे मग मी असाच अंदाजे एक दिवस म्हणलं माझा होल चेक करायचा बाबा, मला काहीतरी पाहिजे.
हम्म.
मग आले ते वेळ काढून, त्यांना वेळ मिळत नव्हता, आले वेळ काढून दिला मला पॉईंट. पॉईंट दिल्याच्या नंतर मी ते बोर मारले तिथं.
हम्म.
बोर मारल्याच्या नंतर हे काय आता त्या बोरवरती हा ऊस आहे, परत तुम्हाला सांगतो ही भेंडी आहे, हे गुरांना गवत आहे. तर आता चांगलं झालं. तर आताही मी आता आजही बोर चेक केलेला आहे त्यांच्याकडून. आजही आता आज गाडी बोलावली आज.
बरं, आता लागेल का पाणी?
पाणी आता एकाला विश्वास भेटला म्हणून तर दुसरा मारतोय ना, पाणी शंभर टक्के लागणारच.
ओके. तर आप प्रेक्षकांनो तुम्ही पाहू शकतात हा शेतकऱ्याचा अनुभव आहे. म्हणजे तुम्ही आतापर्यंत जे दावा केला जात होता की मशीनच्या माध्यमातून पाणी लागत नाही किंवा मशीन फिरवली जाते, तर हा स्वतः शेतकऱ्याचा अनुभव आहे. आणि आता ज्या ठिकाणी आपण पॉईंट घेतलाय त्यांना तर समजा मागच्या हप्त्यात पाणी भेटलंयच, तेव्हा आपण नव्हतो, ते आता तुम्हाला मी दाखवणार आहे. परंतु ज्या ठिकाणी आता आपण पॉईंट घेतला तो पण आपण या व्हिडिओमध्ये तुम्हाला लाईव्ह दाखवणार आहोत प्रत्यक्ष. त्यामुळं सत्य असत्य या ठिकाणी तुम्हाला पाहायला मिळणार.
हे ह्या मशीननी पाणी चेक केल्यामुळे हे एवढं पाणी लागले. हे पाणी इकडे एक कॉक चालू आहे आणि इकडे विहिरीत जाणारा एक कॉक चालू आहे. तर दोन्ही पाणी दोन्ही कसं समान एवढं पाणी चालू आहे, चोवीस तास पाणी कंटिन्यू चालू आहे. असं या मशीनचा रिझल्ट आहे. आणि इथं जवळजवळ पाच सहा पानाडी नारळावाली ह्याच्यावाली येऊन गेली, अजिबात म्हणली पाणी नाही. मग मी त्यांना इथं म्हणलं बसून राहतो मी, मी बोर लावतो, माझं फेल जाऊ द्या. आणि मग ह्या मशीनची करामत ही झाली बघा. तेव्हा ह्या मशीनचा मला फुल विश्वास आलेला आहे. आणि ह्या मशीनने मी आताही अजून एक पॉईंट चेक केला आहे, तोही आज किंवा उद्या परवा दिवशी मारणारच आहे मी, म्हणजे चालू तो बी तुम्हाला दाखवतो डायरेक्ट समक्ष असा या मशीनची काय कला आहे ती.
बरं, आता किती तास झालं चालू आहे पाणी कंटिन्यू आहे?
हे पाणी तीन दिवस झालं चालू आहे डायरेक्ट कंटिन्यू चालू, म्हणजे खोक्यासहित दाखवा तुम्ही त्याला, डायरनचा आटो आहे त्या माझा मीटर आहे ना, बटन चालू करा ते डायरन आटो आहे.
कंटिन्यू इतकं चालू आहे? हम्म. बरं, आतापर्यंत पाणी कधी उपसलं नाहीच आहे,
पाणी बंद असं नाहीच, कंटिन्यू चालू आहे.
कंटिन्यू चालू आहे. बरं, दोन ठिकाणी चालू आहे का आता हे?
दोन ठिकाणी पाणी, एक विहिरीत चालू आहे, इथं कॉक नसल्यामुळे इथं प्रेशर द्यायना पाणी, नाही दोन्ही का पाणी चालू आहे.
हम्म. हम्म.